नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, शेतकऱ्यांच्या मनात असे प्रश्न आहेत की अनेक भागात तर पाऊस पडतोय, पण काही भाग यामध्ये सुटत आहे. तर जे संपूर्ण आठवडाभर आहे तर वातावरण कसं राहील आज जून महिन्याचं?
जून महिन्याचा आता शेवटचा आठवडा आहे आणि जून महिन्यामध्ये जनरली घाटमाथ्यावर पाऊस असतो, पश्चिम घाटावर आणि कोकणामध्ये, आणि थोडं विदर्भाच्या काही भागात पाऊस वाढत असतो, कारण मध्य प्रदेशवर पश्चिम बंगाल, ओरिसा असं कमी दाबाचे क्षेत्र किंवा हलक्या चक्राकार स्थिती जात असतात गुजरातकडे आणि त्यामुळे तो पाऊस होत असतो. तर महाराष्ट्रामध्ये सध्या मराठवाडा दक्षिण भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र देखील थोडं पावसाचं प्रमाण या आठवड्यात कमी राहणार आहे.
हा.
परंतु अधूनमधून पिकांसाठी आवश्यक असलेल्या हलक्या ते मध्यम सरी होत राहतील, त्यामुळे पेरलेल्या पिकांना जीवदान मिळेल. परंतु ज्यांच्या पेरण्या राहिलेल्या आहेत त्यांना लगेचच पेरण्या करता येतील असं काही वाटत नाही. विदर्भात मात्र पेरणीयोग्य पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात थोडाफार पेरणीयोग्य पाऊस होऊ शकतो.
हा सर. हा सर, पण जो ढगांची व्याप्ती आहे ती सर खूप आहे, पण पाऊस पाहिजे त्या प्रमाणात पड.
जनरली कसं असतं की ढगांची व्याप्ती या काळात असते, कारण याचं रिझन असं असतं की जो पाऊस कोकण किनारपट्टीला बरसतो त्याचे मोकळे ढग म्हणजे कमी क्षमता असलेले ते ढग असतात, ते अति उंचीवरून जातात, त्यामुळे ते बरसत नाही.
हा सर.
आणि तो हा कालावधी असतो साधारण पहिला आठवडा जुलैचा आणि शेवटचा आठवडा जूनचा. हा महाराष्ट्राच्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये कोकण आणि विदर्भाव्यतिरिक्त पाऊस कमी पडत असतो.
हा सर, पण शेतकऱ्यांना सर एक म्हणजे इच्छा आहे की आज चांगला पाऊस कधी पडेल बाबा.
चांगला पाऊस हा जनरली दुसऱ्या आठवड्यापासून जुलैच्या पडेल.
हा सर, म्हणजे एक चांगली स्थिती कधी तयार होईल एक तरी.
कसं असतं, जुलै हा सुद्धा कोकणातील पावसाचाच महिना आहे, परंतु जनरली विशाखापट्टणम जवळ काही कमी दाब तयार होत असतात आणि ते महाराष्ट्रावर येतात, त्यामुळे त्या काळात आपल्याला जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापासून पाऊस होत असतो, त्यामुळे आपल्याला पावसाची शक्यता आहे जुलैमध्ये.
हा. हा सर, जुलैमध्ये चांगली स्थिती राहू शकते.
हा, कमी दाब आले की पाऊस येणार आपल्याला चांगला.
हा सर, हा जो जूनचा आता शेवटचा आठवडा राहिलेला, काही दिवस राहिलेले, तर या महिन्यात सध्या काही म्हणजे एवढी काही पावसाची स्थिती नाही, म्हणजे पिकांना पोषक.
पाऊस येणार आहे, पिकांना जगवणारा पाऊस तुरळक स्वरूपामध्ये भाग बदलत पडणार तो, परंतु नवीन पेरणी करण्यासाठी जे ओलावा पाहिजे तेवढा ओलावा पेरण्याची क्षमता त्यामध्ये नसणार आहे.
हा. हा सर, एकदा शेतकऱ्यांना फक्त शेवटी जाता जाता म्हणजे आपलं जे विभागावाईज आहे ते शेतकऱ्यांना सांगून अंदाज देऊन टाका सर, म्हणजे विदर्भात कसं राहील, मराठवाड्यात, पश्चिम.
सध्या मला असं दिसतंय की नाशिक जिल्ह्यात 350 मिलीमीटर पाऊस यावर्षी झालेला आहे आतापर्यंत आणि सर्वाधिक पावसाची नोंद ही नाशिक जिल्ह्यात झालेली आहे.
हा सर.
त्यामुळे तिथे पाण्याची आवक तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि घाटमाथ्यावर पाऊस झाल्यामुळे पुणे किंवा सातारा, सांगली, कोल्हापूरचे तलाव या निमित्ताने भरत असतात आणि त्यामुळे हा पाऊस घाटमाथ्यावरच होतो जुलै आणि जूनमध्ये. तर सध्या कोकणमध्ये पाऊस सक्रिय राहील.
हां
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात थोडं प्रमाण कमी राहील. मराठवाड्यात उत्तरेकडून पाऊस राहील, म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर, थोडंफार परभणी आणि हिंगोलीच्या काही भागात, मात्र इतरत्र पाऊस कमी राहणार आहे.
हां
विदर्भात मात्र पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ यामध्ये पूर्व विदर्भात प्रमाण थोडं जास्त राहील, परंतु पश्चिम विदर्भात देखील पाऊस होणार आहे.
हां
उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं अधिक राहण्याला हरकत नाही, परंतु जर मध्य प्रदेशवर कमी दाब आले तर अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात देखील त्या काळात पाऊस जास्त होईल. म्हणजे साधारण या शेवटच्या आठवड्यातला हा अंदाज आहे.
हां सर.
मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्रात पाऊस कमीच राहणार आहे.
हां सर. हां, मग शेतकऱ्यांना या अंदाजातून असंच सांगण्यात येईल की सध्या जे पाऊस आहे तो पिकांना जीवनदान देणार आहे आणि जो आहे तो पाऊस जास्त राहणार आहे आणि नाशिक भागात देखील हा पाऊस जास्त आहे.
बस. हो, शेतकऱ्यांना कशी प्रतीक्षा असते की मग चांगला पाऊस कधी होईल, मोठे पाऊस कधी होतील. तर जुलै आणि शेवटचा जूनचा आठवडा हा मोठ्या पावसाचा नसतो. आपल्याला रिमझिम पाऊस किंवा हलक्या सरी होत असतात आणि मोठे पाऊस हे आपल्याला जुलैच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये किंवा मग ऑगस्ट सप्टेंबरमध्येच होतील.
हां हां सर.
पण पेरणीयोग्य पाऊस थोडा आपल्याला अडचणी असतात, परंतु पेरलेल्या पिकांना जीवदान देणारा पाऊस होत राहील.
हां सर, नक्कीच सर. तुम्ही या अंदाजातून सांगितले. पण शेतकऱ्यांना कसं वाटतं की बाबा मोठा पाऊस सांगितला की शेतकरी खुश होतात, पण ती स्थितीच निर्माण नाही तर सांगणारच कसे हे शेतकऱ्यांना.
नाही, काही युट्यूबर्स आहेत असे मी बघितलं की ते मुसळधार पाऊस, ढगफुटी पाऊस असे चुकीचे अंदाज देऊन शेतकऱ्यांना फसवतात आणि आमचे सरळ भावनेचे शेतकरी आहेत ते असे अंदाज बघत असतात, पण ते चुकीचे आहेत हे त्यांना लक्षात येत नाही.
हां, मग मी तेच म्हणतोय सर, शेतकरी त्या भावनेच्या भरात जातोय. म्हणजे आपल्याला असा पाऊस पडणार आहे म्हणजे मुसळधार आहे, अतिमुसळधार आहे.
नाही, ते दाखवतात पण तशा प्रकारचे कुठेतरी व्हिडिओ जुने असतात, ते कॉपी करून तिथे पेस्ट करतात, परंतु ती चुकीचे अंदाज आहेत. आता सध्या तसं काही वातावरण नाही.
हां सर, नक्कीच ना. मी तेच सांगत आहे की हवामान अभ्यास स्थितीच नाही तर सांगतील कसे, हे माझं शेतकऱ्यांना म्हणणं आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी खरे अंदाज सांगणारे लोक शोधले पाहिजेत आणि त्यांचेच अंदाज बघावेत, इतरांचे अंदाज बघू नयेत.
हो सर, नक्कीच सर. हां सर, धन्यवाद सर. तुम्ही देखील एक वेळात वेळ काढून आपल्या शेतकऱ्यांना एक अंदाज दिलाय आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करावा आणि तसेच सर तुमचे जे चॅनल आहे ऑफिशियल त्याबाबत शेतकऱ्यांना माहिती द्यावी आणि आपली रेकॉर्डिंग समाप्त करूया आणि पुढील नेक्स्ट वीकमध्ये पुन्हा आपल्यासोबत भेटूया. नक्कीच आपली माहिती द्या सर.
हा शेती माझी प्रयोगशाळा हा माझा ऑफिशियल चॅनल आहे आणि या चॅनलवर जवळपास 1,96,000 शेतकरी जोडलेले आहेत. तर लवकरच 2 लाखाचा टप्पा तिथे पूर्ण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ह्या चॅनलला जो सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी तो सबस्क्राईब करावा आणि दररोज सकाळ संध्याकाळ अंदाज या व्हिडिओचा या चॅनलवर येत असतो, तर तो पण बघत जावा अशी मी शेतकऱ्यांना विनंती करेन.
हो सर, चालेल सर, पुढील हप्त्यामध्ये भेटूया, पुढील आठवड्याचा अंदाज घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.